जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. नमस्कार मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी दहावी व बारावीची परीक्षा दिली आहे त्या विद्यार्थी व पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येत असलेल्या बारावीच्या परीक्षा संपल्या. आता दहावीचा केवळ एक शेवटचा पेपर राहिला आहे. सध्या वेळेत निकाल लावण्याच्या दृष्टिकोनातून बोर्डाकडून प्रयत्न सुरू असून एप्रिल महिन्यातच परीक्षकांकडून उत्तरपत्रिका तपासणीचे काम करून घेण्याचे नियोजन बोर्डाने केले आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळामार्फत 21 ते 19 मार्च दरम्यान बारावीची परीक्षा घेण्यात आली. तसेच 1 ते 26 मार्चपासून दहावीची परीक्षा घेतली जात आहे. दिनांक 26 मार्च रोजी दहावीच्या परीक्षेचा शेवट भूगोलाच्या पेपरने होत आहे. सध्या बोर्डाकडून पेपर तपासणीचे काम वेगाने सुरू आहे. बारावीचे पेपर तपासणीसाठी 6630 परीक्षक पेपर तपासणीचे काम करीत आहेत, तर 1105 मॉडरेटर आहेत. तसेच दहावीच्या उत्तरपत्रिका तपासणी 7297 परीक्षक काम करत आहेत. शिक्षण मंडळाने प्रत्येक परीक्षकाला 200 पेपर तपासणीसाठी पाठवले आहेत. यापूर्वी दहावी बारावीच्या निकालाला या ना त्या कारणाने उशीर व्हायचा. त्यात प्रामुख्याने विविध विषय असायचे. यापूर्वी अनेक मागण्यांसाठी शिक्षक संघटनांनी पेपर तपासणीवर बहिष्कार टाकला होता. त्यामुळे तपासणीसाठी पाठवण्यात आलेल्या उत्तरपत्रिका शिक्षकांनी परत बोर्डाकडे पाठवल्या होत्या. परिणामी दहावी बारावीच्या निकालाला विलंब लागतोय की काय असा प्रश्न निर्माण झाला होता. मात्र शासनाने शिक्षक संघटनांच्या काही प्रमाणात मागण्या मान्य केल्यानंतर शिक्षकांनी पेपर तपासणीवरील बहिष्कार मागे घेतला. सध्या सर्व पर्यवेक्षक दहावी बारावीचा निकाल लावण्याच्या दृष्टिकोनातून वेळेत उत्तरपत्रिका तपासून बोर्डाकडे पाठवण्याचे प्रयत्न करीत आहेत. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात पेपर तपासणीचे काम पूर्ण करून निकाल तयार करण्याच्या अनुषंगाने बोर्डाकडून प्रयत्न करण्यात येणार असल्याचे SSC बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे यंदा दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल लवकर लागेल आणि विद्यार्थ्यांना पुढील शिक्षण घेण्याचे नियोजन करण्याकरिता मुबलक प्रमाणात वेळ मिळणार आहे. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.